अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे. आजच्या आठा दिवसा म्हणजेच येत्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे आणि आषाढी अमावस्या आहे आणि पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला श्रावण महिन्यातला पहिला दिवस आहे. आता दोन हजार पंचवीस मध्ये संपूर्ण चार श्रावणी सोमवार आलेले आहे. पहिला श्रावणी सोमवार आहे तो जो आहे तर तो अठ्ठावीस जुलैला आहे. दुसरा श्रावण सोमवार हा चार ऑगस्टला आहे. तिसरा श्रावण सोमवार हा अकरा ऑगस्टला आहे आणि चौथा श्रावण सोमवार हा अठरा ऑगस्टला आहे. असे चार श्रावण सोमवार आहे. आता श्रावण महिन्यात भगवान शंकरांची खूप जास्तीत जास्त सेवा आपल्याला कराय करायची असते. श्रावण महिना हा सगळ्या महिन्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा महिना मानला गेला आहे आणि खरं तर श्रावण महिना म्हटलं तर घरात खूप जास्त सात्विकता असते, कारण घरात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान ह्या कुठल्या गोष्टी होत नाही. म्हणून तर श्रावण महिन्यात महिला यांना जास्तीत जास्त सेवा करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यात तुम्ही कुठले पारायण करू शकता, कुठली सेवा करू शकता त्या संदर्भातली सगळी माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी आता श्रावण महिना म्हटलं तर भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. काय होतं ना, एरवी आपल्याकडनं रुद्राभिषेक वगैरे ह्या गोष्टी होत नाही. एक तर श्रावण महिन्यात केल्या जातात, नाहीतर ज्या ज्यांची संकल्पयुक्त सेवा जर कोणाला दिली असती तर तेच करतात, नाहीतर मग डायरेक्ट महाशिवरात्रीला. म्हणून या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची असते. बघा, नेहमी आपण बायका असो किंवा पुरुष मंडळी असो, आपण पैसे साचवण्याचा प्रयत्न करत असतो की कधी जर काही अडचण आली तर हेच पैसे कामाला येईल. त्याच पद्धतीने सेवेचा बँक बॅलन्स पण इतका वाढवायचा आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये की कधीही कोणाला आपल्या परिवाराला त्याची जर गरज पडली त्या सेवेची तर नक्कीच त्याचा फायदा होईल. म्हणून जेवढा आपण पैशाचा बँक बॅलन्स साचवण्याचा प्रयत्न करत असतो तेवढाच आपल्याला सेवेचा सुद्धा बँक बॅलन्स साचवायचा आहे. थोडक्यात काय, जास्तीत जास्त सेवा करायची आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला आपण जेव्हा श्रावण महिना आपण पाळतो म्हणजे घरात व्रतवैकल्य केली जातात आणि मेन म्हणजे ना मांसाहार बंद होतं. मग काय होतं ना, आपण सेवाही करू शकतो. म्हणून कुठल्याही कारण न देता ज्या तुम्हाला अडचणी आहेत त्या तुम्हाला त्या त्याच्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची भगवान शंकरांची सेवा तर अर्थात तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक कसा करावा थोडं थांबा, मी लवकर या संदर्भातले सगळे जे काही तुम्हाला मी आता सांगणार आहे त्या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला मी लवकरच घेऊन येईल. सगळ्यात महत्त्वाचं भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा ती म्हणजे रुद्राभिषेक. आता तुम्ही रुद्र पठण करून पण रुद्राभिषेक करू शकता आणि फक्त शिवमहिम्न पठण करून सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक इतकी उच्च कोटीची सेवा आहे भगवान शंकरांची की जर तुमच्या घरात झाली ती आणि तीर्थच म्हणजे या चाळीस दिव दिवसामध्ये किंवा अवघी सगळ्या श्रावणामध्ये जर तुम्ही रुद्राभिषेक केला किंवा फक्त सोमवारी जरी केला तरी त्याचा खूप चांगला परिणाम तुमच्या आयुष्यावर बघायला मिळेल.
तर सगळ्यात येतं ते रुद्राभिषेक, शिवमहिम्न पठण करायचं आहे. त्याच्याबरोबर येतं जे शिवपंचाक्षरी स्तोत्रम आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. शिवचालिसा तुम्हाला पठण करायचं आहे. शिवस्तुती, कैलास राणा शिवचंद्रमौळी. तर ह्या काही भगवान शंकरांच्या संदर्भातल्या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्ही अगदी श्रावण महिन्यात करू शकता. रोज केला तरी चालेल, नाही शक्य होत तर कमीत कमी दर सोमवारी तुम्ही ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या आवर्जून तुम्ही पठण करू शकता. बघा, आपण जेव्हा शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असतो तर ते श्रावणातच, बऱ्याच घरात श्रावणातच शिवलीलामृत ग्र-, ग्रंथाचं पारायण होतं आणि त्याच्याबरोबर नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण सुद्धा करायचं असतं. कारण नवनाथ पारायण आणि शिवलीलामृत पारायण हे श्रावण महिन्यात प्रत्येकाच्या घरात केल्याच जातात. लवकरच नवनाथ पारायण कसं करायचं त्याच्या संदर्भातली सुद्धा सगळी माहिती येईल, नियम अटीच आहेत. पण आता मी शिवलीलामृत पारायण कसं करावं या, या संदर्भातली सुद्धा माहिती केलेली आहे, तर नक्कीच तो तुम्ही व्हिडिओ बघा. ज्यांना अगदी शिवलीलामृत पारायण करणं शक्य होत नाही तर त्यांनी काहीच हरकत नाही, तुम्ही शिवलीलामृताचा अकरावा अध्याय सुद्धा पठण करू शकता, ज्याला रुद्राध्याय असं म्हटलं गेलं आहे. पण याचा अर्थ असा नाही, कारण शिवलीलामृत ग्र-, ग्रंथाच्या प्रत्येक, प्र-, प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगळी आहे आणि जर तुम्ही सगळं शिवलीलामृत पारायण केलं तर खूप चांगला अनुभव तुम्हाला बघ-, बघायला मिळेल. ते नक्कीच ज्या काही सेवा तुम्हाला करणं शक्य होईल त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याच्याबरोबर रोज एक माळ तरी तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय रोज एक माळ तरी तुम्हाला पठण करायचं आहे. शिव गायत्री मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. नाही ह्या तीन माळ म्हणजे ह्या तीन मंत्र पठण करणं तर एखादा मंत्र एक माळ घ्यावी, नंतर मग तुम्ही एकवीस एकवीस वेळा बाकीचे दु-, दुसरे मंत्र जप करू शकता, जसं तुम्हाला जमेल. संसारिक अडचणी, संसारा, संसारिक जबाबदाऱ्या सगळं सांभाळून जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आता ही झाली भगवान शंकरांची सेवा. त्याच्याबरोबर येते की नवनाथ पारायण. हो, नवनाथ पारायण सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे, त्याच्याबद्दल माहिती देईल. गुरुचरित्र पारायण बघा, बऱ्याच घरात असं असतं. आता मी माझं वैयक्तिक सांगते, तर माझं बाल लहान होतं म्हणून दोन वर्ष मला गुरुचरित्र पारायण करणं जमलं नाही. आणि खरं तर तुम्ही जेव्हा काही सेवा करत असता तेव्हा ना सेवा करून झाल्यावर सांगायची असते, पण कधी कधी असं होतं की अर्थात तुम्हालाही शंका येणं स्वाभाविक आहे की तू काय सेवा करते, तर म्हणून मी कधी कधी ते तुमच्यासोबत शेअर करते. पण महाराज आहे करता कर करता करविता, ते खूप जास्त सेवा करून घेतात. पण अर्थात जेव्हा लहान बाळ असतं तेव्हा गुरुचरित्र पारायण करणं तर हे थोडंसं अ-, अवघड होतं. पण आता माझं बाळ मोठं झालं आहे तर काही घरात असं असतं की तीन वर वर्षाला तीन गुरुचरित्र पारायण होतं. म्हणजे मी माझ्या घरातलं सा-, सांगते, एकदा असतं दत्त जयंती, एकदा असतं श्रावण महिना आणि एक, एक असतं स्वामी पुण्यतिथी. तर ह्या वर्षातून तीनदा तरी गुरुचरित्राचं पारायण माझ्या घरात होतं. तुमची इच्छा असेल तर आवर्जून तुम्ही, आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त जर गुरुचरित्राचं पारायण चालू असेल तुमचं तर श्रावणात तर आवर्जून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करावा.
ज्यांना शक्य असेल त्यांनी करावं, नाही तर सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं पण तुम्ही पठण करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्र हे सुद्धा ग्रंथ तुम्ही पठण करू शकता. आता श्रावण महिना म्हटलं तर बऱ्याच महिलांचे अकरा गुरुवार सुरू आहे, कारण मागच्याच गुरुवारी बऱ्याच महिलांनी सुरुवात केली आहे. तुम्ही ह्या श्रावण महिन्याला महिन्यानंतर सुद्धा अकरा गुरुवारला सुरुवात करू शकता किंवा नऊ गुरुवारला तुम्ही सुरुवात करू शकता. बरेच लोक साईबाबांचे नऊ गुरुवार करता, तुमची ती इच्छा असेल तर ते पण तुम्ही करू शकता. आता वैभवलक्ष्मी व्रत, श्रावण महिना आला तर सुरुवात वैभवलक्ष्मी व्रताने होते, जी मलाही करायची आहे तर लवकर तुम्हालाही करायचे असेल वैभवलक्ष्मी व्रत तर नक्कीच ह्या श्रावण महिन्यात तुम्ही सुरुवात करू शकता. आता बऱ्याच वेळा अशा प्रश्न आले की ताई पशुपती व्रत हे श्रावण महिन्यात करू शकतो का? होय. आता बघा, ह्या श्रावण महिन्यात चार सोमवार आले आहेत. तुम्ही पशुपती व्रत तुमचे होणार आहे कारण ते पाच सोमवार असतात, पण जे काही आपण श्रावण महिन्याचे जे श्रावणी सोमवार आहे ते तुम्हाला लागू नाही होणार. मग तुमची म्हणजे तुम्हाला सेवा करायची आहे, तुम्हाला उपवास धरायचा आहे, तुम्ही धरू शकता, पण तो ते जे काही श्रावणी सोमवार आहे तर ते पशुपती व्रताचे श्रावणी सोमवार धरले जाते. जे आपण नॉर्मली श्रावणी सोमवार धरतो तर ते धरल्याने जात. थोडक्यात काय, तुम्ही कुठलीही सेवा केली तरीही ती भगवान शंकरांच्या चरणी जाणार आहे. ज्यांची इच्छा असेल तर ते आवर्जून करू शकता. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई सोळा सोमवार व्रत सुद्धा करू शकता. हो, तुम्ही सोळा सोमवार व्रत सुद्धा करू शकता. तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही ह्या महिन्यात सोळा सोमवार व्रत आवर्जून करावे. ज्यांची करायची इच्छा आहे किंवा ज्यांचा काही संकल्प असेल तर ते तुम्ही करू शकता. आता मेन म्हणजे श्रावण म्हटलं तर सत्यनारायण, जे मी आवर्जून दरवर्षी करते, तुम्हाला पण या श्रावण महिन्यात सत्यनारायण करायचं आहे, ते कसं, किती, कुठे, केव्हा त्या संदर्भातली सुद्धा माहिती लवकरच येईल. ह्या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा काय होतं ना, आपण जेव्हा सेवा करत असतो तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते मासिक धर्म सुतक विटाळ. आधी सांगते, गुरुचरित्र पारायण करणार असेल, नवनाथ पारायण करणार असेल आणि शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणार असेल, संकल्पयुक्त अर्थात ज्या काही तुम्ही सेवा करणार आहे त्या तुम्ही संकल्पयुक्तच करणार आहे. पण ह्या सेवा सुरू करण्याच्या आधी तुमचा मासिक धर्म होऊन जाऊ दे की मासिक धर्माचे पाच सहा दिवस झाले आहे, नंतर तुम्ही सेवा करू शकता. अगदी सेवा कोणीही करू शकता. काय होतं ना, आपल्याला मासिक धर्म आला की घरात कोणी वाचायला नाहीये, मग ते पारायण तसंच राहतं. असं करू नका. गुरुचरित्र ग्रंथ पारायण तसा ठेवायचं नाही. एकदा ती वाचायला सुरुवात केली तर ते सगळं वाचा. म्हणून अगदी तुम्ही पहिल्या दिवशी जरी पारायणाला ब-, बसले, म्हणजे पंचवीस तारखेला शुक्रवार आहे तेव्हा जरी तुम्ही पारायण केलं तरी हर-, हरकत नाही. बघा, म्हणजे तुमचं मन जर पवित्र असेल तर तुम्ही केव्हाही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. आपल्याला माहिती असतं की आपल्या तारखा काय आहे, त्याच्या आधी पारायण करा किंवा तुमचं मासिक धर्म झाल्यावर तुम्ही पारायण करा, पण कृपया करून तुमचं मासिक धर्माच्या आधी किंवा नंतर पारायण करा. कारण बऱ्याच वेळा अशीच अडचण येते, महिलांची खूप धावपळ होते ताई की आम्ही बसलो आणि आमची अडचण आली, घरात कोणी वाचलं नाही, आता काय करू. मग अशा वेळेस जर अगदी अशी वेळ आलीच, आता कधी कधी असं होतं की खूप लवकर येते, तारखेच्या दहा बारा दिवस आधी येते, मग अशा वेळेस तुम्हाला सांगते गुरुजींना बोलवा, त्यांच्याकडनं पारायण पूर्ण करा. पण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तसं करत नाही, नवनाथ पारायण पण यांचे नियम थोडेसे आहे आणि जे आपण पाळलेच गेले पाहिजे. नवनाथ पारायण बघा, आणि मी तुम्हाला एक सांगते, हे कुठलं काही नाही आहे. आपण आता श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की भगवान शंकरांची आरती रोज तर आपण फक्त गणपती बाप्पांची, महाराजांची किंवा आपल्या कुळदेवीची करतो, पण अगदी रोज तुम्ही भगवान शंकरांची आरती तुमच्या घरात करावी. सकाळ संध्याकाळ जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही आरती करू शकता. फक्त सोमवारी करायची असं नाही, रोज करावी आरती. आणि जर शक्य असेल तर ह्या ह्या काळामध्ये तुम्हाला जर दिंडोरीला जाऊन सॉरी त्र्यंबकेश्वरला जाऊन जर तुम्हाला पारायण करणं शक्य असेल, एक दिवसीय नवनाथ पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, एक दिवसीय पारायण, तुम्ही खूप भाग्यवान आहात. आता आमची इच्छा असून पण लहान बाळांमुळे, कारण नव नवनाथ पारायण करणं किंवा गुरुचरित्राचं पारायण करणं त्याला पाच सहा वाजून जातात, तर एवढं वेळ आपलंही बाळ बसत नाही. सकाळी सातला जायचं आणि पाच साडेपाच सहा सहा होऊन जातात, सहाची आरती होते, नंतर आपण घरी येतो. तर एवढं तर आमच्यासारख्यांना शक्य नाही. पण जर तुमचं सगळं चांगलं असेल आणि खरंच जर ह्या श्रावण महिन्यात जर पारायण करायची इच्छा असेल तर आवर्जून तुम्ही त्र्यंबकला जाऊन पारायण करू शकता. आणि मेन म्हणजे बघा, आपण जेव्हा महाराजांचे एकशे आठ आरत्या करतो, महाराजांचे जेव्हा आपण द्वार झिजवतो तेव्हा आयुष्यात सगळ्या काही गोष्टी खूप चांगल्या घडतात. नक्कीच महाराजांसमोर जो नतमस्तक होतो त्याच्या आयुष्यात सगळं चांगलं झाल्याशिवाय राहा राहत नाही. पण काय होतं सांगू का, या श्रावण महिन्यामध्ये जर तुमच्या जवळपास केंद्र मठ मंदिर असेल तर आवर्जून जा तुम्ही तिकडे आरतीला हजर राहा. सकाळची आरती घ्या, भुपाळी आरती घ्या किंवा दुपारची घ्या, म्हणजे सकाळची आठची घ्या, साडेदहाची घ्या किंवा संध्याकाळची सहाची घ्या. तर सहाची आरतीला जरी तुम्ही गेले तर भगवान शंकरांची तुम्हाला आरती मिळणार आहे. आपल्या पाच आरत्या तर वेगळ्या, सहावी भगवान शंकरांची आरती होते, तिकडे महामृत्युंजय मंत्राची एक माळ होते, कालभैरव अष्टकमचं होतं. म्हणजे एवढ्या सेवा तुम्हाला मिळतात. अगदी नाही शक्य होत की ताई आमचा आमचा तो वेळच नाही आहे किंवा आम्हाला मॅरेजला, मग तुम्ही घरात करू शकता. घरात तुम्ही आरती करावी भगवान शंकरांची, त्याच्याबरोबर एक माळा तरी जे काही तुम्हाला मंत्र सांगितलं आहे, महामृत्युंजय मंत्र असेल किंवा शिवगायत्री मंत्र असेल, ओम नमः शिवाय असेल तर एक माळ घ्यावी. आणि कालभैरव अष्टकम खूप सुंदर आणि खूप उच्च कोटीची सेवा आहे. कालभैरव अष्टकम सुद्धा तुम्ही पठण करावं. थोडक्यात काय, श्रावण महिन्यात जसं तुम्हाला जमेल, जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता याच्यातली जर एखादी माहिती तुम्हाला सगळी सविस्तर हवी असेल तर मला कमेंट करा, मी सगळा सविस्तर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. आता जसं आपण श्रावणात गुरुचरित्र, नवनाथ, स्वामीचरित्र, स्वामी चरित्राचं पण सुद्धा तुम्हाला पारायण करायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी पारायण करायचं आहे. तर ते कसं, कुठे, केव्हा ते पण सांगणार आहे, कारण मी पण ते पारायण करणार आहे आणि आपण सगळे मिळून सेवा करूया. जसं जमेल तसं जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.